नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलंच की सोहमचं आज लग्न अनामिकासोबत होणार असतं. संगीत, मेहंदी आणि बाकीचे जे प्रोग्राम असतात ते झालेले असतात. काजल मात्र आठवत असते की मी त्याला सांगण्याचा प्रयत्न केला, पर जेव्हा ती माझं तुझ्यावरती प्रेम आहे सांगण्यासाठी त्याच्या रूममध्ये गेली तेव्हा तो म्हणतो, तू कशाला आली, मला मेसेज करायचा होता ना. कारण तो मेल इगोमध्ये असतो, म्हणजे त्याला खूप इगो असतो. ती नाही म्हटल्यामुळे तो खूप रागात असतो, परंतु हा राग म्हणजेच त्याचं काजलवरती असणारं प्रेम सरळ सरळ तिला दिसत असतं. काजल त्या बाबतीमध्ये खूप समंजस असते. सोहम रागवलाय म्हणून ही पण रागवून त्याच्यापासून लांब जात नाही. यानंतर आपण पाहत आहोत की मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये देखील काजलने त्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. गळ्यामध्ये हात घालून अगदी संगीत सोहळ्याच्या कोरिओग्राफीमध्ये त्यांना जो डान्स दिलेला असतो त्या डान्समध्ये ती म्हणत असते की सोहम अरे मला तुला काहीतरी सांगायचं आहे. सोहम म्हणतो आता खूप उशीर झालेला आहे. तेवढ्यात अनामिका येऊन या तिघांचे हात सोडवते आणि त्याला दूर घेऊन जाते. हे सर्व प्रसंग आठवून ती खूप रडत असते. तिचे डोळे पाणावलेले असतात. जड अंतःकरणाने ती या कार्यक्रमाला उपस्थित असते, परंतु तिने ठरवलेलं असते की आज काही झालं तरी मी सोहमला सांगणार. असाच तिने एक प्रयत्न केलेला असतो संगीत सोहळ्यामध्ये, परंतु तिथे संगीताने येऊन सोहमचा आणि त्याचा हात घट्ट धरलेला तिने येऊन सोडवलेला असतो. तिला जाणीव करून दिलेली असते की सोहमसोबत लग्न करणं ही हा तुझा योग्य डिसिजन नाही आहे, कारण कलाच खूप किती त्रासामध्ये आहे. यानंतर देखील तिने पूर्वी प्रयत्न केलेला असतो जेव्हा सोहम घरामध्ये एकटा बसलेला असतो तेव्हा देखील, परंतु तो देखील फेल होतो. त्यानंतर सोहम जेव्हा आवरून हळदीसाठी खाली येतो, सर्वप्रथम तिच्याकडे पाहतो. हे पाहून तिला जाणीव होते की त्याचंही माझ्यावरती तितकंच प्रेम आहे. अजून तिच्या मनामध्ये नवीन आशा पालवी फुटते की सोहमचं देखील माझ्यावरती तितकंच प्रेम आहे, परंतु दोघंही एकमेकांना सांगू शकत नाहीत. असाच प्रसंग हळदीमध्ये तिला ओवाळण्यासाठी आबांनी बोलवलेलं असतं. ओवाळताना तिच्या डोळ्यातून पाणी टपटप पडत असतं व हे पडणारं पाणी आरती घेत असताना सोहमच्या हातावरती तिच्या डोळ्यातील पाणी पडतं. हा प्रसंग तर मन हेलावून टाकणार. या सिच्युएशनमध्ये ती स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते की हीच वेळ आहे, सोहम आज दुसऱ्याचं होणार आहे, प्लीज काहीतरी कर अगं काजल, प्लीज तू काहीतरी कर, त्याला सांग तू कोणत्याही परिस्थितीमध्ये तुझं काम आहे की सोहमपर्यंत तुझ्या फिलिंग्स पोचवणे. तिला समजतच नसतं. मी खूप वेळा ट्राय केला, परंतु असा कोणता मार्ग राहिला आहे की मी त्याला सांगू शकेल, प्लीज. तिचं स्वतःचंच कॉन्टॅक्ट सुरू असतं की मी काय करू काजल सांग ना, मला तर माझ्या सर्व फिलिंग्स त्याच्यासोबत पोचवायच्या आहेत, आज मी तो दुसऱ्याचा होताना मी खरंच पाहू शकत नाही, प्लीज काहीतरी कर, असं ती स्वतःशीच बोलत असते. इतक्यात तिला आठवतं की पूर्वी सोहम तिला म्हणालेला असतो, तुला जर बोलायचंच होतं तर तू फोन मेसेज करायचे, डायरेक्ट माझ्या रूममध्ये तू कशाला आली, असं तो रागात म्हणालेला असतो. हाच क्लू तिला आत्ता आठवतो. जेव्हा ते विचार करत असते की मी सोहमला माझ्या फिलिंग्स कशा सांगू, तेव्हा ती म्हणते की काय करू काय करू. मग तिला आठवते की सोहम म्हणालेला असतो तू मेसेज करायचा. तिच्या डोक्यामध्ये क्लिक झाल्यानंतर ती ठरवते की आयडिया, मी असं माझ्या सोहमसाठी एक छान असं लव लेटर लिहून ठेवते, असं तिच्या डोक्यामध्ये येतं आणि त्या पद्धतीने ती सोहमला चिठ्ठीमध्ये लिहून ठेवते की प्रिय सोहम, माझंही तुझ्यावरती किंवा तुझ्यापेक्षाही जास्त माझं तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम आहे, अशी चिठ्ठी ती सोहमसाठी त्याच्या टेबलवरती ठेवून तिथून निघून जाते. तिने तिचं काम केलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं, या चिठ्ठीचं पुढे काय होईल आणि सोहम आणि काजल यांचं लग्न होणार आहे का, याबद्दल तुम्ही खूप इंटरेस्टेड आहात ना? तर तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला हेजिटेट करू नका.